नमस्कार, आपण पाहत आहात आरपी न्यूज. मुंबईच्या मालाड विभागामध्ये आमदार अतुल भातखळकर रस्त्याच्या कामाचा तपशील घेत आहेत. रस्त्याच्या कामामध्ये कि- कशा प्रकारचे निकृष्ट दर्जाचं काम आणि चढ उतार पाहिला गेला, त्याच्याबद्दल आमदार अतुल भातखळकर यांचे बोलू. काय बोलू, रस्त्याची पाहणी करतायत, कशा प्रकारचं रस्त्याचं काम दिसतंय?
आणि आता आपण पाहताय की या ठिकाणी सीसी रोडचं काम नीट झालेलं नाहीये आणि माझ्याबरोबर अधिकारी पण आहेत, त्यांनी मान्य केलंय. त्यामुळे हे असं जे बरोबर काम झालेलं नाहीये त्यात या ठिकाणी परत नव्याने काम पंधरा मेच्या आत करून रस्ता नीट करतील. आणि या सगळ्या गोष्टी पाहण्याकरता नागरिकांच्या अडचणी, महापालिका अधिकाऱ्यांना हे काम करत असताना काय काय समस्या उद्भवत आहेत या सगळ्यावर चर्चा करून लवकरात लवकर काम पूर्ण होणं, चांगल्या क्वालिटीचं काम पूर्ण होणं याच्याकरता आजचा पाहणी दौरा आहे. मगाशी रहेजा टाउनशिप झालं, आता इथे पंचेचाळीस वॉर्डामध्ये या ठिकाणी आप- आम्ही पाहणी करतोय. असे ज्या ज्या ठिकाणी कामामध्ये काही समस्या असतील त्या दूर करून लोकांना मे मध्ये चांगला रोड, सीसी रोड, विदाऊट खड्डे रोड हा आम्ही लोकांच्या सेवेत समर्पित करू.
रस्त्याचं काम झालेलं आहे आणि त्याला पुन्हा दुरुस्त करायचं म्हणजे पुन्हा खर्च होणार, तो खर्चाचा नुकसान भरपाई कोण करणार?
नाही, हे कॉन्ट्रॅक्टरच्या डिफेक्ट लायबिलिटी पिरियड असतो, त्याच्यातच हे काम होणार आहे. त्यामुळे याच्या अर्थ वेगळा खर्च करायची गरज नाहीये. महापालिकेचे जे क्वालिटी कंट्रोल आहे त्यांनी पण हे नोटीस केलेलं आहे. आज माझ्या पाहणीत सुद्धा लोकांनी माझ्या हे नजरेस आणून दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे हे सगळं करण्याकरता हा दौरा आहे आणि त्याच्यामुळे याच्यामध्ये काही वेगळा एक्स्ट्रा खर्च होण्याची आवश्यकता नाहीये. आहे त्याच कामात हा खर्च काम होईल, पण चांगल्या दर्जाचं काम.
आपण एक पण पाहिलं की बऱ्याच वेळेला काम सुरू असताना महानगरपालिकेचा तिकडे कॉन्ट्रॅक्टर नसतो, ठेकेदार तर असतो, पण महानगरपालिकेचा कोणी अधिकारी तिकडे नसतात, त्याच्यावर काय बोला?
नाही, नाही, अधिकारी कायम असतात का नसतात मला याची कल्पना नाही की असावे लागतात की नाही, पण क्वालिटी कंट्रोल हे आता योग्य पद्धतीने चालू आहे. आणि त्याचबरोबर मुंबई I I T, V J V J T I अशा संस्थांना सुद्धा मुंबई महानगरपालिकेने क्वालिटी कंट्रोल करता या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्यांचे पण अहवाल चालू असतात. महापालिकेची एक इनबिल्ट क्वालिटी कंट्रोलची सिस्टीम आहे आणि आमच्यासारखे जनप्रतिनिधी आणि लोक यांचं पण लक्ष असतं. त्यामुळे उत्तम रोड आता बनतील आणि वेळेच्या आत बनतील हे लक्षात घ्या.
तर आपण पाहिलं कशा प्रकारे आमदार अतुल भातखळकर यांनी रस्त्याचा दौरा केला आणि ह्या अधिकाऱ्यांना जाब देखील विचारला आहे. रस्त्याचं निकृष्ट प्रकारचं काम हे ज्या प्रकारचं होतं त्यांना जाब विचारून अं, येणाऱ्या मे पर्यंत हे काम व्यवस्थितपणाने पूर्ण करण्याचं आश्वासन देखील जनतेला दिलंय. अशा प्रकारच्या अनेक बातम्या पाहत राहू, तोपर्यंत पाहत राहूया आरपी न्यूज लाईव्ह मुंबई. धन्यवाद.